महाराज लोकांची काय अवस्था झाली, Namdev लिहितात, नदीच्या माशा घातले माजवण. ऐका, ज्याप्रमाणे नदीतल्या माशांना माजवण घातल्यानंतर एखादा विषारी पदार्थ खाऊ घातल्यानंतर मासे तडफडतात, ज्याप्रमाणे सूर्याचा अस्त झाल्यानंतर सगळं अंधुक अंधुक होतं, तसं वातावरण तयार झालेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज त्या विवरातून खाली जायला लागले. जात असताना सगळ्यांना नमस्कार केला. नमस्कार करून आम्ही जातो असं म्हटलं. एक एक पायरी ज्ञानेश्वर महाराज खाली उतरतात. जाऊन आसनावर बसले, ज्ञानेश्वरी ठेवली. पांडुरंग परमात्मा आलेलेच होते, निवृत्तीनाथ महाराज होते. हात जोडले, देवा तुम्ही आम्हाला सुखी केलं, इथून पुढे तुमच्या चरणाजवळ आम्हाला निरंतर ठेवा. तीन वेळा ज्ञानेश्वर महाराजांनी हात जोडले. तीन वेळा तेव्हा जोडिले करकमळ, झाकेले डोळे आणि डोळे झाकले आणि भीममुद्रा त्या ठिकाणी लावली, अर्धोन्मिलित डोळे केले आणि ज्ञानेश्वर महाराज स्वरूपाकार झाले. Namdev महाराज म्हणतात, हा ज्ञान सूर्य त्या ठिकाणी अस्ताला गेला. नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर.
बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर, बाप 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 ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, समाधिस्थ, समाधिस्थ.
सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. सगळ्या देवदेवतांनी पुष्पवृष्टी केली, साधू संतांनी पुष्पवृष्टी केली. भगवान परमात्मा निवृत्तीनाथ महाराज बाहेर आले, विवराची शिळा बंद केली. सगळ्या साधू संतांनी वरून समाधीवर पुष्पवृष्टी केली आणि या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज समाधिस्थ झाले.
Namdev महाराजांनी पुढे वर्णन केलंय, Namdev महाराजांनी हट्ट धरला म्हणून परत ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानेश भगवान पांडुरंग परमात्म्याने आणलं, Namdev महाराजांना दर्शन दिलं. असे अनेक वेळा ज्ञानेश्वर महाराज भक्तांनी त्या ठिकाणी प्रार्थना केली तर त्यांना दर्शन देतात. आजही समाधीत जरी ज्ञानेश्वर महाराज बसलेले असले तरी आपल्या सगळ्यांच्या कल्याणाकरता ज्ञानेश्वर महाराजांचं भजन, चिंतन, कीर्तन सुरूच आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांचं या ठिकाणी हे चरित्र आपल्याला जेवढा प्रयत्न करता आला त्या ठिकाणी आपण प्रयत्न केलेला आहे. यामध्ये जे काही योग्य आहे ते सगळं गुरुजनांच्या मुखातून, वारकरी शिक्षण संस्था ज्यां जे काही बाकीचे गुरुजन आहेत त्यांच्या मुखातून जे ऐकलं किंवा जे चिंतन करण्याचा प्रयत्न केला त्यातून आलं ते आहे. याच्यामध्ये बरेच अपसिद्धांत झाले असतील, काही चुकीचंही बोलणं आलं असेल, ते निदर्शनात आणून दिलं तर त्याच्यात सुधारणा अवश्य करण्यात येईल. झालेली सेवा आपण भगवंताच्या चरणी समर्पित करूया. आणि आता या ठिकाणी दोन मिनटं भजन होईल, आरती होईल आणि आपली कथा या ठिकाणी विराम घेईल. उद्या ठीक दहा ते बारा या वेळेमध्ये आपले आदरणीय हरिभक्तीपरायण आबा महाराज गोडसे यांचं विना मंडपामध्ये काल्याचं कीर्तन होणार आहे. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. या ठिकाणी आपण आरती करता आपण तयारी करूया.
आभार प्रदर्शन त्याच्या
हो. श्रीकृष्ण गोविंद हरे
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
माईक दे. हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
गो गोपाल कृष्ण भगवान की.
रसिक रसिक श्रोते हो, नमस्कार. गेल्या पाच दिवसापासून आपण परमपूज्य पंडित काका धनागरे यांच्या स्मरणार्थ चालू असलेली संत श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्रकथा ऐकत आहात. परमपूज्य धनागरे महाराज हे मूळचे वाशिमचे. त्यांच्या घरी श्रीमद परमहंस परिव्राजिकाचार्य परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज भिक्षा मागण्यासाठी येत असत. एकदा अशीच भिक्षा मागत असताना टेंबेस्वामी यांना टेंबेस्वामी म्हणाले, माई, मला आपल्या घरा घराण्यातील एक पुत्र भिक्षा म्हणून द्या. आणि त्यांच्याच त्या आणि त्यांचाच प्रसाद म्हणून जन्मास आलेले परमपूज्य धनागरे महारा महाराज. काकांच्या जीवनात त्यांनी बऱ्याच खडतर तपश्चर्या केल्या. त्यातील एक तपश्चर्या म्हणजे तीन वर्ष तीन महिने आणि तेरा दिवस अशी केलेली नर्मदा परिक्रमा. एकदा काकांनी त्यांच्या शिष्या शिष्यांकरवी ज्ञानेश्वरी वाचन पारायण करून घेतले आणि त्यातूनच त्यांच्या आळंदीत असलेल्या शिष्येला ही कथा आपण आपल्या सद्गुरू सद्गुरूंना ज्ञानेश्वर मंदिराच्या परिसरातच ऐकवावी अशी इच्छा झाली. आणि आज आपण या गेले पाच दिवस ह भ प ज्ञानेश्वर महाराज ह भ प ज्ञानेश्वर महाराज shinde यांच्या रसाळ वाणीतून ही katha ऐकत आहोत. shinde माऊलींनी कुठलेही आढेवेढे न घेता आणि विशिष्ट दक्षिणेची अपेक्षा न करता ही katha करण्याचे मान्य केले, त्याबद्दल त्यांची मी ऋणी आहे. katha संगीतमय असावी या दृष्टिकोनातून त्यांनी गायक आणि वादक यांना आमंत्रित करून कथेत संगीताचा साज चढवला, त्याबद्दल या संगीतकारांचे सुद्धा मी आभारी आभार मानत आहे. कथेला मंदिर परिसरात जागा देऊन मंदिराच्या व्य व्यवस्थापकांनी सहाय्य केले, त्याबद्दल मी व्यवस्थापक श्री ज्ञानेश्वर वीर यांचे आणि विश्वस्त मंडळ यांचेही विशेष आभार मानते. मंदिर परिवारातील सर्व कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी जे सहकार्य केले त्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानते. श्री अवधूत कुलकर्णी यांनी फुलांचे डेकोरेशन करून आणि साऊंड सिस्टीम उपलब्ध करून दिली. वेळोवेळी त्यात सुधारणा करून आवाज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानत आहे. कार्यक्रम लाईव्ह दाखवून हजारो लोकांपर्यंत पोहोचावा हा कार्यक्रम, त्याबद्दल ज्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केले त्यांचेही आभार मानते. विशेष सहकार्य श्री बंडूकाका यां यांचे असल्यामुळे त्यांचे सहकार्याबद्दल विशेष आभार मानते. शेवटी सर्व श्रोते मोठ्या तन्मयतेने katha ऐकत होते. श्रोत्यांशिवाय वक्त्याला शोभा नाही, म्हणून सर्व श्रोत्यांचेही आभार मानते. शेवटी कुणी चुकून विसरले राहिले असल्यास त्यांचीही माफी मागून आभार मानते.